नमस्कार भविष्यातील उद्योजकांना. MSME सुरू करण्याचा विचार करताय? हा योग्य काळ आहे, पण योग्य माहिती असणं खूप महत्वाचं आहे. सिडबीच्या अलीकडील अहवालावर आधारित MSME क्षेत्रांचं हे एक झटपट चेकलिस्ट आहे. काय स्वीकारावं आणि कोणत्या गोष्टींसाठी तयार राहावं. आता आपण पाहूया काय स्वीकारावं. तुमच्या योजनेत या प्रगती व संधींचा समावेश करा. लवकर फॉर्मल व्हा. फॉर्मलायझेशन ड्राईव्हमध्ये सामील व्हा. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सहा पूर्णांक दोन कोटी MSMEs नोंदणीकृत. लवकर नोंदणी फायदेशीर ठरते. डिजिटल व्हा. नव्वद टक्के MSMEs डिजिटल पेमेंट स्वीकारतात. ग्राहकांसाठी डिजिटल पेमेंट सुलभ करा. तसेच अठरा टक्के MSMEs digital lending platform वापरतात. टेक वापरून कर्ज मिळवण्याची संधी आहे. एक्सपोर्टचा विचार करा. MSMEचा एक्सपोर्टचा वाटा financial इयर चोवीस मध्ये पंचेचाळीस पूर्णांक सात टक्के झाला आहे. एक्सपोर्ट करणारे MSMEs तंत्रज्ञान अधिक स्वीकारतात. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांचा विचार करा. शाश्वतता विचारात घ्या. एकतीस टक्के MSMEs ऊर्जा कार्यक्षम उपाय वापरतात आणि एकवीस टक्के नवीकरणीय ऊर्जा. हे प्रमाण वाढतंय आणि त्याचा फायदा होऊ शकतो. महिला उद्योजक. सव्वीस पूर्णांक दोन टक्के MSMEs महिलांच्या मालकीचे आहेत. महिला असाल तर वाढणाऱ्या गटांचा भाग आहात, काही अडचणी असल्या तरी. आता काय तयारी करावी? या अडचणींसाठी तयार राहा. कर्ज मिळवणं कठीण. वेळेवर आणि योग्य प्रमाणात कर्ज मिळवणं अजूनही अनेक MSME साठी अडचणीचं आहे. बारा टक्के मायक्रो MSMEs अजूनही अनौपचारिक स्रोतांवर अवलंबून आहेत. तुमचं फंडिंग नीट प्लॅन करा. कर्ज गॅप आहे. एकूण कर्जात सुमारे चोवीस टक्के गॅप आहे. सर्व्हिसेसमध्ये सत्तावीस टक्के आणि महिला MSME साठी पस्तीस टक्के. यासाठी योजनांचा शोध घ्या. marketing अपग्रेड करा. सत्तर टक्के MSMEs अजूनही पारंपरिक पद्धती वापरतात. ई कॉमर्स आणि डिजिटल marketing चा वापर करा. कुशल कामगारांची कमतरता. सुमारे पंचवीस टक्के MSMEs योग्य कामगार मिळत नाही. टॅलेंट मिळवण्यासाठी योजना आखा. टेक गॅप. टेक्नॉलॉजी वापर कमी आहे. यासाठी बजेट ठेवा आणि योग्य टेक वापरा. शाश्वततेचं ज्ञान कमी. तेहतीस टक्के MSMEs म्हणतात की माहितीच कमी आहे. तुम्ही शाश्वततेसाठी काम करत असाल तर स्वतः आणि टीमला शिक्षित करा. स्पर्धा. महिलांच्या MSMEs मध्ये एक्केचाळीस टक्के स्पर्धेचा मुद्दा आहे. मार्केट आणि युनिक ऑफर जाणून घ्या. सप्लाय चेन अडचणी एक्सपोर्टसाठी. एक्सपोर्ट करत असाल तर सप्लाय चेन अडचणींसाठी तयार राहा. MSME सुरू करताना संधी स्वीकारणं आणि अडचणींचं नियोजन करणं हेच यशाचं सूत्र आहे. सिडबीच्या या अहवालावर आधारित ही यादी लक्षात ठेवा. फॉर्मल व्हा, डिजिटल व्हा, marketing मध्ये चांगलं काम करा आणि फंडिंग व टॅलेंटसाठी तयार राहा. तुमचा सगळ्यात मोठा शिक्का काय आहे? कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.